घालायला
करायलीस काय ते?
इथं ठेवायचं इस्त्री.
घरी.
अशी आहे का नाही? इथंच ठेवायचं.
चल. केस कसं झाले ते?
इथं.
कोणाची? बाहेरून आहे. युविका, ए बाळा, कोणाची चप्पल आहे ग? तुझी? कोणाची?
जाऊन ये गं.
ए, कोण लपले रे? कोण लपले रे? कोण लपले रे? कोण लपले? युवी, ए युवी कुठे गेले ग? युवी दिसली का?
हाय की त्याला.
ए, इथं तिकडं विचारू.
युवी.
युवी कुठे गेली बाई? युवीच नाही आमची, कुठे गेली युवी? युवी का? युवीला बघितलीस?
नाही.
मिठी, तू बघितलीस युवीला? कुठे गेलं ग बाळ? उन्हामध्ये गेलं बाई, कुठे गेले गेले करू. इथं लपलंय. वा वा वा. काय तिकडं तिकडं हुडकू आहे.
कुठं ग युवी? कुठं?
कुठे गेलं ग रे? कुठे गेलं लेकरू? कुठे गेलं युवी? असं धर गं. असं तुम्हाला दिसेल. हा. युवी, ए कुठे गेलं रे? कुठे गेली युवी का? कुठे गेली? इकडे गेली का? कुठे गेली?
युवी का कुठे गेली ग बाय?
इथं.
डोळे कसं
नाटक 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 कसं करते? नाटक बघ, लय नाटक करते. ए, कॅमेऱ्यावरच गेलं.
ठेव काटकट घालून.
हा, इकडे ये, इकडे ये. युवी, चल, जांब जांब काढू चल. हं. युवी, ते जांब काढायला कोण कोण येणार आहे?
ऐ
बघा खात आले.
जा बघ, चल मग.
मी मला हाताजवळ
नको, चल की येनास.
काल खेळायला काल दिव्या मी तुझे पप्पा.
योय योय, असं काय, हाय फ्रेंड म्हणा बन बर. इकडे बघ युवी. ए ए बाबा, चप्पल कोणाची आहे? तुझी? हिची? एवढी मोठी चप्पल.
युवी हाय कर ग.
हाय.
डोळे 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 डोळे.
<laughs> चप्पल.
कितने बजे हुए?
तर किती वाजले? 2:30 वाजले असते.
हा, तेव्हा काय टेन्शन नाही.
3 वाजलेत. युवी, ए
टेन्शन नाही. तिकडून
युवी,
युवीचे पप्पा आलेत मग तेव्हा गाडीवर.
युविका,
टिकलीच काढते माझ्या युवीला टिकली टाकल्या करून दाखव.
युविका, युविका,
दादा पड, दादा पड, इथे दादा पड, दादा पड, दादा पड. हात पड, दादा पड, दादा पड, दादा पड.
दे म्हण रे खायला. अथर्व दे खायला, दे म्हणाले, दे की.
आम्हाला दे बघ आता. थांब. काय चाहिए ना?
काढून द्या. थांब थांब थांब, देते युवी, थांब देते, थांब. दुकान चालू आहे अथर्व? कुठं आहे? संदीपचं दुकान चालू आहे. इथलं शिवमामाचं नाही? दे तिला थोडे दे की, आणते आता दुकानावर जाऊन मी. दे की मग. हं? वाटीत दे का?
तुला का हातात इतकं मोठं देतो. हा, पडल पडल पडल.
युवी
लोन कोण खाणार आहे?
तिला दे, तिनेच खाते.
कोण तुला लावू का?
इकडे लावून दे त्या. हा, इथं बस, बस खाली. अगं खाली कशाला टाकलीस? बस इथं खाली, खाली बस. इथं आहे माझ्याकडे.
असं हात धरता पुढे असं असं सुरू छडी लागते.
धर काढून देऊ?
एक तर सर्कस करते असं
हा, इकडे ये. आणि काढून देते. बस खाली, तिथं बस.
असं
खाली उतरा सगळे.
मागून बसल्यास ये ना. शिवताय आता तेच
खा.
हा.
खा.
कसं कळावं आपण खाते खाल्यात म्हणून? आपल्याला स्वप्न पडतो रात्रीची.
खा.
लय बोलतंय लई.
केस झाले का? दे.
घेऊन ताट जेवायचं. जेवतो मी, बसतो इकडं बाहेर.
तेव्हा तिच्या
पप्पा तेवढं का भारी चलता पाण्यावर?
अरे खा मग. मी दाबून खाओ.
दाबून खाते दाबून. आहे की नाही युवी? धर. हां, सांडते बघ. खा खा. छान आहे. आंबट आहे का? छान आहे. ह्याच्यासोबत खा. खा.
चट्टा एक कान कोली के थोडं थोडं.
दे. खा. छान आहे. छान आहे का? मस्त आहे का? अय युवी?
काय आहे ग?
खायला हे की टमाटा सॉस. आंबट आहे का? संपलं का? काढून देऊ? खा.
अगं अगं, पडलं तिच्या ड्रेसवर.
अरे रे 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 रे.
छान आहे बाळा. हे पण ह्याच्यावर ह्याला लावून खा.
पाणी माग.
पाणी दोन वेळा मी बघितलं तर आलं नाही अजून. <laughs> कोण आहे का? कोण आहे? कोण? हं? युवी. <laughs> हाय म्हणा. युवी बर हाय. हाय कर हाय. हाय मित्रांनो, कशा हो तुम्ही म्हणा. मन बरं येते का तुला म्हणायला?
कुठं बसल्यात की त्या दिवशी.
ई तोंड ग बाई, तोंड बघ कसलं झालं. <laughs> झालं, संपलं संपलं. इथं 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 इकडून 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 इकडून. हा.
आपण बघितलं सेम ही करणार.
हम्म.
कुणाला?
शिवलं होय बा, शिवलं.
नाही आलो तेच त्यांनी येतात. आपल्या घरी आपण वर टाकल्यावर येणार ते.
संपलं. मायची पडलेला खायला रे बाबा पोरगी. छी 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 छी.
ई हो.
चाली. बाय कर you, bye bye कर युवी.
नाही.
युवी बाय बाळा, बाय कर की. इकडे बघ. बाय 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 कर की.
टाटा कर.
बाय कर ना.
Bye. Tata.
Bye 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 कर की.
या या करते, या करते.
Bye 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 bye. संपलं. बाय बाय कर बाय बाय
म्हणजे ते मला.
बाय.
काय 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 काय?
काय पण नाही जा तू.
हे ड्रेस आधी मी पहिल्यांदा बघितले.
बाय करा. Bye bye.
किती दिवस झाले होय?
पुन्हा आवडणार
किती दिवस झाले?
Bye bye.
2 महिने झाले भुले.
ह्याच्यामधून पिवळा बी आहे. होता तिथं हाय का? होता का नाही?
बाय कर की बाळा.
कुण्या बाईच्यात होता? बाईच्यात होता का असं दुकानात?
ई आई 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 आई.
बाईच्या.
कुठं? पुतळ्यापाशी का कुठं?
पुतळ्याच्या.
कुठं?
तिथं कशा कशाचे दुकान होते सांग बरं.
तिथं हाय एक चाच हाय आणि एक ते मोटरचं.
हा.
युवा.
बरोबर हाय.
काय तिथे ग?
आपू.
युवी.
हम्म.